मराठा आरक्षणाला घेऊन आंदोलन करणारे manoj jarange patil यांच्या ज्या मागण्या आहेत त्या राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत. अधिसूचना जी आहे ती काढण्यात आलेली आहे. या सगळ्यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत अखिल भारतीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade आहेत. त्यांना विचारूया, काय सांगाल, सरकारने अधिसूचना काढलेली आहे.
नाही, अधिसूचना जी काढलेली आहे आणि आपण त्याचं वाचन जर केलं, ते जर आपण बघितलं तर मी मागच्या 2 महिन्यापासनं 3 महिन्यापासनं जेव्हापासनं हा सगळे सोयरे आला होता शब्द, तेव्हापासून वारंवार सांगितलं की सध्याची जी प्रचलित पद्धत आहे ती आजोबा, पंजोबा आणि वडील यांच्या महसुली आणि शैक्षणिक कागदपत्रावर जी जात असेल ती जात ग्राह्य धरून त्यांच्या मुलांना, नातवंडांना जातीचे म्हणजेच ओबीसीचे प्रमाणपत्र देण्याची पद्धत आहे. तो GRमध्ये तोच शब्दप्रयोग वापरला आहे की आजोबा, पंजोबा आणि वडिलांच्या कागदपत्राची जात असेल ती त्याच्या मुलांना आणि नातवंडांना ग्राह्य धरण्यात यावी. त्याच्यामुळे इथे ओबीसी समाजाचं कुठेही नुकसान झालेलं नाही.
आपण मागे म्हणला होता की जर ओबीसी समाजाचं कुठेतरी आरक्षण हिरावण्याचा प्रयत्न होईल तर आम्ही मुंबईकडे कूच करू. आता काय भूमिका असणार आहे पुढची?
नाही, आमच्या कुठल्याच गोष्टीला धक्का लागला नाही. आम्ही जैसे थे तैसेच आहो. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र दिल्या गेले नाही, त्याच्यामुळे आमच्याला कुठेही धक्का लागलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आता मुंबईकडे कूच करण्याचं काही कारण नाही, आम्ही समाधानी आहोत.
सरकारने कुठेतरी सुवर्ण मध्य साधला आहे असं आपण म्हणू शकतो का? एकीकडे मनोज जरांगे आणि त्यांचे जे मराठा समर्थक आहेत ते त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने मान्य केलेल्या आहे. दुसरं, आपली जी बैठक झाली होती काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारसोबत, त्यामध्ये आपल्याला जे आश्वासन देण्यात आलेलं होतं ते सुद्धा कायम ठेवण्यात आलेलं आहे. तर कसं बघताय?
नक्कीच सरकारने मस्त सुवर्णबिंदू साधला. एवढ्या मोठ्या समाजामध्ये जो ओबीसी समाज बाहेर पडला होता त्यांना, सॉरी मराठा समाज बाहेर पडला होता त्यांना त्यांनी समाधानी केलं. आंदोलनकर्त्यांचं समाधान होणं हे महत्त्वाचं आहे. मी वारंवार आपल्याला काय म्हणत होतो की आंदोलनकर्ते आणि सरकार यांच्यामध्ये संवाद झाला पाहिजे आणि संवाद होऊन कुठेतरी मध्यबिंदू आपल्याला काढला पाहिजे आणि आंदोलनकर्त्याचं समाधान, ते समाधान सरकारने केलं, याबद्दल सरकारचं अभिनंदन. मराठा समाजाला पूर्ण त्याला काय म्हणू आपण, न्याय मिळाला असंही म्हणू शकतो आपण, त्यांचंही अभिनंदन. आणि आमच्या कुठल्याच गोष्टीला धक्का लागला नाही, आम्ही जैसे ते त्या परिस्थितीमध्ये आहोत, त्याबद्दलही सरकारचं अभिनंदन.
आता पुढची भूमिका काय असणार आहे? काही आंदोलन तर आपण करणार आहेत की काय, पुढे काय होणार?
नाही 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 काय बा, मी कालपर्यंत सुद्धा काय बोलत होतो की आम्हाला सरकारने 29 सप्टेंबर 2023ला जे शब्द दिला, जे आश्वासित केला लेखी स्वरूपामध्ये, त्याला कुठंतरी गदा येतो आहे, धोका पोचतो आहे, हे ज्या दिवशी लक्षात येईल त्या दिवशी आम्ही कूच करणार होतो. आता करायची गरज नाही, कारण आमच्या याला कुठेही धक्का लागलेला नाही.
आपण बघितलं, हे होते Babanrao Taywade सर, ज्यांचं म्हणणं आहे की आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही, त्यामुळे सरकारने जे आहे ते manoj jarange patil आणि मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला न्याय देऊन एक सुवर्ण मध्य जो आहे तो साधलेला आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.